राजेंद्र निमित्ताने उपस्थित व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले सर्वांचे राजकीय नेते आणि ज्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज बहुसंख्य ग्रामस्थ या ठिकाणी पक्ष प्रवेश करत आहेत ते रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आणि राष्ट्रवादीचे नेते माननीय सुधाकर कर्जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष भरत काका भगत खालापूर खोपोली खालापूरचे शरद भाई कदम त्याचबरोबर एकनाथ दादा धुळे राजेंद्रजी निगुडकर अरुंददा कराळे कराळे मामा गावातील ग्रामस्थांचा होणारा पक्ष प्रवेश त्याचप्रमाणे पक्ष दृष्टिकोनातून आज आपण कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले तसच हा सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपले

कोकणचे भाग्यविधा पक्षाचे प्रांताध्यक्ष आदरणीय तटकर साहेब महाराष्ट्र राज्याच्या महिला बालकल्याण विकास मंत्री आदरणीय ताई आलिकत भाई या सगळ्यांच्या विकास विश्वास आणि व्हिजन या त्रिसूत्रीच्या प्रभावाने माझा हा आजचा पक्षप्रवेश सोहळा सगळ्यांच्या तुम्हाला सगळ्यांच्या उपस्थितीत संपन्न झालाय कर्जत खानापूरच लाडका नेतृत्व आमचे मंत्र सुधाकर शेठ घराई भाई दादा दोन्ही तालुक्याचे तालुका प्रमुख ताई सगळेच सन्मान्य व्यासपीठ खर तर मी ह्या रस्त्याने नेहमी यायचो पण माझी गाडी पुढच्या ऑफिसला जायची आज पहिल्यांदा वाबरावली मी त्यांच्या गाडीमध्ये आलो पहिल्यांदा आज गाडी ह्या रस्त्याला टाकली हा युवा माझ्या आयुष्यात येईल असं मला खरं तर वाटलं नव्हतं मला टीका टिप्पणी करायची नाहीये कारण अनेक वेळा समोरच्या सह माणसाचं सहकार्य आपल्याला असतं माझ त्याला असत परंतु हा सगळा प्रवास साडेनऊ वर्षाचा त्यांच्या सोबतचा अनेक चांगले वाईट सगळे अनुभव आहेत आज मात्र ते बोलायची आवश्यकता नाही आहे कारण आम्ही सगळे शिवसेना असेल राष्ट्रवादी असेल भाजप असेल युतीमध्ये आहोत आगामी निवडणुका सांगेल ते त्या अँगल आपण सगळे काम करणार एकूण तो सगळा मागचा प्रवास मागाशी बऱ्या पाहिली बऱ्याच गोष्टीचा काही उल्लेख केला आणि नेतृत्व सुधाकर झाले जेव्हा जुलै महिन्यानंतर नव्याने राष्ट्रवादीची नेतृत्वाखाली प्रांताध्यक्ष तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली मला तटकरे साहेबांचं नेतृत्व हे पहिल्यापासून आवडत संपूर्ण कोकणामध्ये दोन नेते असे आहेत की ज्यांच्यावर म्हणजे मी विशेषतः प्रयोग करतो मी बाबूरावांची नेहमी आणि राजकीय चर्चा करतो त्याच्यामध्ये पहिलं नाव आदरणीय नारायण राणे साहेब आणि दुसरं नाव प्रामुख्याने येत आहे ते आमच्या टडखेरा साहेबांचं <प्रावारी> विकास आणि नेता कसा असावा अभ्यास करणारा हा नेता खऱ्या अर्थानं रायगडा लागलाय हे आमचं भाग्य आहे आणि आज साहेबांच साहेबांचं भूजन काळींचं भुजन आणखी म्हणीचं भूजन आणि बघताना प्रचंड ही लोक कार्यकर्त्र कशा प्रकारे जपलं पाहिजे आणि त्याच प्रकारे जपण्याचं काम आमचे नाडके उद्याच्या काळाचं नेतृत्व भाऊ मी इकडे आलेलो आहे आणि एकच मी बऱ्याच गोष्टी काय असतात नंतर बऱ्याच गॉसिप सुद्धा होतात की म्हणजे आजकालचे प्रवेश समजून जातो काय कशा प्रकारे असतात म्हणजे मी हा माझा पक्ष तसा नाही मी म्हटलं की मला खरंच काय नको मी कार्यकर्ता म्हणून खाली बसायला तयार आहे पण ते एकच की मला जो काय अनुभव आला तो इकडे होतो इतकी सारी माफक अपेक्षा त्यांच्याशी बोलताना गेली होती बाकी माझं काही म्हणणं नाही मला मान सन्मान फक्त मला काम, काम करायचं आहे, आहे।, सरकरे आहे। सरकरे काम करायचं एवढं माझं खरं आहे तिथे लोक वाईट असं माझं म्हणणं नाही तिथलं अनेक माझे सहकारी आहे चांगली लोक आहे सगळं काम चालू आहे काही गोष्टी असतात आपल्याला काही गोष्टी पटकत नाही आणि मलाही तिथल्या काही गोष्टी पटल्या जाईत त्या अंगीने हा सगळा पक्ष बरोबर झालेला आहे परंतु मला आनंद आहे की ह्या ऑफिस त्या ऑफिसचाही सगळा कारभार पाहिलेला आहे आणि इकडे असं वाटलं की राष्ट्रवादी प्रदेशच्या ऑफिसला कार्यालयात बसतोय अशा प्रकारचं फीत आहे आणि आगामी काळात तुमच्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली मी काम करायला तयार आहे तुम्ही जे ती जडत द्याल माझ्या बदल कोपोली खानापूर किंवा जे जे ज्या ज्या गोष्टी सांगाल त्या त्या ठिकाणी भाऊ मी काम करायला नक्की तयार आहे आणि सगळ्यांच आज मी मला संधी दिली ती बोऱ्यांनी त्यामुळे मी सगळ्यांचा आभार मानतो आणि विशेषतः महिलांचे सगळे प्रतिनिधी यांचंही कौतुक करतो धन्यवाद